तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता घरकुलची नवीन यादी इथं आलेली आहे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसची जी काही नवीन यादी इथं आलेली आहे, तर ती यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही सर्व जिल्ह्यातील यादी व तुमच्या नावानुसार यादी चेक करू शकता की यादीमध्ये नाव आहे की नाही. तुमचं जर यादीमध्ये नाव असेल तर तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला घरकुल इथं मिळणार आहे. तर ती यादी कशा पद्धतीने पाहायची आहे, सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता या पोर्टलवरती आल्यानंतर इथं आपल्याला जे काही घरकुल, ज्यांना कोणाला नवीन घरकुल पाहिजे असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने इथं करायचा आहे, तर आता याच्या अनुदानामध्ये देखील किती वाढ झालेली आहे, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. सर्वात पहिले तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर आता असं अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे तुम्ही जिथं राहता घर टॅक्स पावती, फोटो, बँकेचा पासबुक, तर इत्यादी जे काही डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला यासाठी नवीन घरकुल जे काही लाभ घ्यायचा असेल तर यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे इथं लागणार आहे. एकदम सर्वात खाली यायचं तुम्हाला, तर इथं बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, एक नंबरचा जो दिसेल ते. त्यानंतर आता यामध्ये कोणाला पात्र राहणार आहे, कोण यामध्ये पात्र, तर अर्जदार भा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे, त्यांच्याकडे पक्के घर नसावे, त्यानंतर वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावे, त्यानंतर बी पी एल जर असेल किंवा अंत्योदय असेल तर अशांना किंवा विधवा महिलांना पहिले प्राधान्य इथं देण्यात येते. सर्वप्रथम इथं आल्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्या. आपलं महाराष्ट्र आहे, इथून महाराष्ट्र आपण सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर आता तुम्हाला ज्या जिल्ह्यांचे चेक करायचे आहे ते जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे. तर इथं जे काही इथं तालुका आलेला आहे यामध्ये तुम्ही यादी कोणकोणत्या जिल्ह्यातील चेक करू शकता. तर यामध्ये भरपूर जिल्हे आहे. तर यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करा. डेमोसाठी आपण जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर एखादा तुमचा जो काही तालुका आहे त्या तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर आता तुम्ही तुमच्या नावानुसार देखील इथून यादी चेक करू शकता. त्यानंतर कोणतं गाव आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आता तुम्ही हे सर्व डिटेल्स भरल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे.
तर इथं आल्यानंतर तुम्ही आता कधीची लिस्ट तुम्हाला पाहिजे ती तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. तर त्यामध्ये संपूर्ण तुम्ही इथून चेक करू शकता. तर यामध्ये तुम्हाला जुनी लिस्ट पाहिजे असेल तर दोन हजार दहा अकरा, अकरा बारा, बारा तेरा, चौदा सॉरी तेरा चौदा, चौदा पंधरा, पंधरा सोळा. तर इथून तुम्ही जेवढी यादी पाहिजे असेल तुम्हाला तुम्ही इथून घ्यायची आहे. म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसची चेक करायची आहे, बावीस तेवीसची चेक करायची आहे की चोवीस पंचवीस, पंचवीस सव्वीस ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथं पंचवीस सव्वीस सिलेक्ट करायचे असेल तर पंचवीस सिलेक्टवरती सव्वीसवरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आता इथं आपल्याला जे काही पहिलं जे येईल प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असं दिसेल, पहिल्याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एवढ्यामधून एवढे मायनस करायचे आहे, प्लस असेल तर प्लस करा. तर इथून तुम्ही कॅप्चा देखील रिफ्रेश करू शकता. कॅप्चावर रिफ्रेश केल्यानंतर हे जे आहे एकोणतीसमध्ये दहा ॲड करा, जे काही या याचं जे काही टोटल येईल एकोणचाळीस ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर तुम्ही इथून टोटल चेक करून घ्यायचं आहे किती कॅल्क्युलेशन होते काय होते, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता यादी ओपन झालेली आहे. तर थोडं खाली यायचं तुम्हाला, इथं थोडं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स बघायला मिळेल. तर इथून तुम्ही आता याची जी काही यादी आहे ते तुम्ही एक्सेल फॉर्मॅट असेल तर एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता. पी डी एफ पाहिजे असेल तर पी डी एफवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ देखील डाउनलोड करू शकता. तर आता प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेऊ. तर इथं जे काही यादी आहे इथं ओपन झालेली आहे. तर आता या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशांसाठी खुशखबर आहे, तर नवीन यादी इथं आलेली आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यात व तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर आता अशा पद्धतीने तुम्ही घरकुलची नवीन यादी दोन हजार पंचवीस आणि सव्वीसची लेटेस्ट यादी चेक करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Thank you.